राम जय राम जय जय रा। राम श्री राम जय राम जय जय राम बावीस जुलै गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवतात एक लहान मुलगा एका विहिरीजवळ उभा होता त्याची एक वस्तू आत पडली होती ती काढण्याकरता मी आत उडी मारतो असे तू म्हणू लागला त्यावर तिथे होता तो एक मनुष्य म्हणाला तू असे काही करू नकोस आत पडून बुडून जाशील तरी पण तो ऐके ना एवढ्यात त्याचा बाप तिथे आला त्याने हे मुलाला पुष्कळ सांगून पाहिले पण तो ऐके ना मग त्या मुलाला बापाने धाक दाखवून आणि मार देऊन घरात नेले आता मुलाला मारले म्हणून दोष का एक मुलगा कामस करून झालेला त्याला जाऊ दिले असते तर काय झाले असते असे म्हणाल का नाही ना तर मग गुरु तरी काय करीत असतो आपण विषय मागत असतो आणि ते दिले तर आपण त्यात बुडून मरू हे त्याला माहित असते म्हणूनच तो आपल्याला त्यातून वाचवण्यासाठी चार गोष्टी सांगून आपण तेही ऐकले तर तो आपत्ती वगैरे आणून धाक दाखवतो आपण त्याबद्दल रडत असलो तरी तो आपल्याला त्यातून वर ओढीतच असतो आपण तर चांगले शिक शिकले सवरलेले या मुलाप्रमाणे अज्ञान नसून चांगले वयस्कर तरी सुद्धा आपल्याला विषयात उडी वाटते गुरुने सांगितले लग्न करू नकोस तर आपण लग्न कधी होईल म्हणून पाठीस असतो आणि शेवटी तर गुरुला समजत नाही असे म्हणण्यापर्यंत आपली मजल जाते सध्या दिसते तेच सुख आपण खरे असे मानित असतो पण अंतिम सुख काय हे गुरुला कळत असते म्हणून तो सध्या दिसणाऱ्या सुखापासून आपल्याला तो करीत असतो तेव्हा आपण गुरु वचनावर विश्वास ठेवून त्याच्या आज्ञेप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर आहे तो जे साधन सांगेल तेच करीत राहावे म्हणजे आपल्याला अंतिम सुखाचा लाभ होईल गुरु आज्ञा करतो म्हणजे काय करतो तर आपले मन जिथे गुंतले असेल तिथून त्याला काढण्याचा तो प्रयत्न करतो भगवंत भक्ताची संकटे नाहीशी करतो म्हणजे त्याची प्रापंचिक संकटे दूर करतो असे नाही ती काय सहज दूर करता येतात पण भक्ताला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती भगवंत देतो भक्ताला तो नेहमी स्मरणात ठेवतो हो असे भक्त संत पदाला पोहचतात एखाद्या विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखायला आपण थोडे तरी विद्वान झाले पाहिजे त्याचप्रमाणे संत ओळखायला संताच्या ठिकाणी असणारा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे संतांचा मुख्य गुण म्हणजे ते भक्तीला चिकटलेले असतात सत्पुरुषांचे बाहेरून वागण्याचे प्रकार त्या त्या देश मनाने निरनिराळे असतात पण आर्थ भगवंताचे प्रेम मात्र सर्वांचे एकच असते जय जय रघुवीर समर्थाचे बोधवाक्य प्रापंचिक जन विषय प्राप्तीसाठी झडतात पण विषय मागूनही जो देत नाही त्यापासून पराभूत करतो तो संत